मंडळी, श्रीमंत होणं कोणाला आवडत नाही. झटपट श्रीमंत होणं तर आपल्या प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि त्यात तुम्हाला कोणी श्रीमंत होण्याचा शॉर्टकट सांगत असेल तर त्यात निम्मे भोळे भाबडे लोक तर गणतातच गणतात. सध्या असंच एक प्रकरण खूप चर्चेत आहे. गेल्या काही वर्षांमध्ये शेअर मार्केटमध्ये झटपट कमाई करून देण्याच्या युक्त्या आणि तंत्र शिकवण्यामुळे नावारूपाला आलेले share market गुरु avdhut sathe यांच्यावर भांडवली बाजार नियंत्रक संस्था अर्थातच सेबीने मोठी कारवाई करत त्यांचा तब्बल 601 कोटी रुपयांचा घोटाळा उघडकीस आणलाय. सोबतच त्यांच्यावर शेअर मार्केटमध्ये व्यवहार करायला देखील बंदी घालण्यात आली आहे आणि गुंतवणूकदारांकडून घेतलेले 601 कोटी रुपये तातडीनं परत करण्याचे निर्देश सुद्धा दिले आहेत. नेमकं हे प्रकरण काय आहे, हा 601 कोटींचा स्कॅम कसा समोर आला आणि avdhut sathe आहेत तरी कोण, या सगळ्याच प्रश्नांची उत्तर सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत असाल तर तुम्ही avdhut sathe आणि त्याच्या अकॅडमीचं नाव तर ऐकलंच असणार. गेल्या काही वर्षांमध्ये सोशल मीडियावर avdhut sathe trading academy या संस्थेत शेअर मार्केटचे अनेक अभ्यासक्रम शिकवले जात होते. भांडवली बाजारातून झटपट आणि हमखास कमाई कशी करायची याचे धडे देणाऱ्या या संस्थेनं त्याच्या अभ्यासक्रमांसाठी हजारो रुपयांच्या फीज आकारलेल्या होत्या. त्यांची शिकवण्याची स्टाईल आणि झटपट श्रीमंत होण्याची आशा यामुळं सोशल मीडियावर avdhut sathe यांची प्रचंड मोठी हवा निर्माण झालेली होती. परिणामी लाखो लोकांनी त्यांच्या अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला होता. मात्र आता सेबीच्या कारवाईमुळे avdhut sathe यांना मोठा झटका बसला आहे आणि त्यांचा खरा चेहरा आता लोकांसमोर आलाय. म्हणजे झटपट श्रीमंत होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या लोकांना share market अधिक आकर्षित करतं. बहुतेक लोक तर लवकरात लवकर जास्तीत जास्त कमाई करणाऱ्यांसाठी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करतात, पण योग्य माहिती नसल्यानं आणि मार्केटची पुरेशी समज नसल्यानं बहुतेक लोकांना तोटाच सहन करावा लागतो. खरं तर शेअर मार्केटचा खेळ समजून घेणं सर्वसामान्यांसाठी अवघड असतं, पण कमी वेळेत आणि कमी मेहनत घेऊन जास्त पैसा कमावण्याची इच्छा तर सगळ्यांनाच असते. आणि अशात जर तुम्हाला कोण झटपट पैसा कसा कमवायचा याचे शॉर्टकट सांगत असेल तर सर्वसामान्य माणसाला भुरळ पडणं स्वाभाविक आहे. याला शस्त्र बडवून avdhut sathe उदयाला आला. avdhut sathe लोकांना सांगायचा, शेअर मार्केटमध्ये पैसे कमावणं हे काही रॉकेट सायन्स नाही, मी तुम्हाला ते शिकवतो, आणि खोटी आशा दाखवायचा. avdhut sathe हे त्यांच्या यूट्यूब चॅनलद्वारे शेअर बाजाराचं विश्लेषण, चार्ट पॅटर्न आणि गुंतवणूक धोरणांचं प्रशिक्षण द्यायचे. त्यांच्या यूट्यूब चॅनलचे 9,36,000 सबस्क्रायबर्स आहेत. साठे यांची avdhut sathe trading academy नावाची एक शेअर बाजार ट्रेनिंग इन्स्टिट्यूट देखील आहे. साठे वेगवेगळ्या अनोख्या पद्धतीने ट्रेडिंगचे धडे शिकवण्यासाठी ओळखले जातात. कधी कधी ट्रेनिंगच्या सेशन्समध्ये नाचू लागतात काय, विद्यार्थ्यांना स्टेजवर त्यांच्यासोबत आमंत्रण काय देतात, avdhut sathe 1991 पासून शेअर बाजारामध्ये कार्यरत आहेत. ते मध्य मुंबईतल्या दादर इथल्या एका साध्या चाळीत वाढलेले होते. नंतर ते त्यांच्या कुटुंबासोबत मुलुंडला स्थलांतरित झाले. साठे यांच्याकडे इंजिनिअरिंगची पदवी देखील आहे. साठे यांनी हेक्झावेअर टेक्नॉलॉजीद्वारे सॉफ्टवेअर उद्योगात आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली होती. साठे यांनी काही काळ अमेरिका, सिंगापूर आणि ऑस्ट्रेलियामध्ये काम केलं. जेव्हा त्यांना गुंतवणूक आणि ट्रेडिंगमध्ये यश मिळू लागलं तेव्हा त्यांनी 2008 पासून नोकरी सोडण्याचा आणि share market संबंधित ट्रेनिंग देण्याचा निर्णय घेतला. खरं तर अवधूत साठेंनी भारतातील लाखो लोक आर्थिक स्वातंत्र्यासाठी आसुसले आहेत, पण त्यांना योग्य दिशा सापडत नाही हे ओळखलं होतं आणि हीच पोकळी भरून काढण्यासाठी त्यांनी मोठं पाऊल देखील उचललं आणि त्यांनी नोकरी सोडली. परदेशातील अनिवासी भारतीय जीवन सोडून एक Trading Acadamy सुरू करत त्यांनी लहान गुंतवणूकदारांच्या खिशापर्यंत पोहोचण्याचा एक मार्ग शोधून काढला आणि पुढे त्यांनी या ट्रेडिंग अकॅडमीची आस्थाच्या माध्यमातून शेअर मार्केटचं ज्ञान आणि पटकन श्रीमंत होण्याचं स्वप्न एकत्र केलं आणि एक कोर्स चालू केला. पण त्यांनी त्यांच्या कोर्सची फीस सामान्य व्यक्तीच्या मासिक पगार इतकी किंवा त्याहूनही जास्त ठेवली. अवधूत साठेंची फी 6,000 रुपयांपासून ते अगदी 1,70,000 रुपयांपर्यंत होती. त्यामुळे गरीबातला गरीब व्यक्ती सुद्धा त्यांच्या ट्रॅपमध्ये फसत होता. त्यामुळेच त्यांनी त्यांच्या ट्रेनिंग सेशन्सला एका भव्य कार्यक्रमाचं स्वरूप दिलेलं होतं. मोठमोठाले हॉल, स्टेजवर नाचगाणी आणि उत्साही भाषणं करून लोकांना आकर्षित केलं जायचं. त्यासोबतच अवधूत साठेंनी स्वतःचं लाईव्ह ट्रेडिंग सुद्धा दाखवलं आणि मोठ्या फायद्याची घोषणा केली. बाजार हाच देव आहे आणि शिस्तबद्ध ट्रेडिंग ही यशाची गुरुकिल्ली असल्याचा दावा करत त्यांनी लोकांचा विश्वास मिळवला. पण साठेंच्या शोचा खरा उद्देश शिक्षण देणं नसायचा, तर महागडे कोर्सेस विकणं आणि लोकांना 2 किंवा 3 दिवसांच्या कोर्समध्ये व्यावसायिक व्यापारी बनू शकतात हे पटवून देणं असायचा. आणि त्यामुळेच लाखो लोक या मार्केटिंग युक्तीला बळी पडले आणि बेरोजगार तरुण, निवृत्त लोक आणि गृहिणी या सर्वांनी त्यांचं भविष्य साठे गुरुजींच्या हातात सोपवलं. परंतु त्यांनी हे खोटं स्वप्न दाखवून लोकांची फसवणूक केली आहे याची कोणाला भनक देखील लागू दिली नव्हती. साठेंच्या संस्था मुंबई, दिल्ली, चंदीगड, कोलकाता, भुवनेश्वर, बेंगलोर, चेन्नई आणि हैदराबाद या प्रमुख शहरात होत्या. आणि या संस्थांनी म्हणजेच ॲस्टा ट्रेडिंग अकॅडमीने कोर्सच्या फीच्या नावाखाली 3,37,000हून अधिक भोळ्या गुंतवणूकदारांकडून 601 कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम वसूल केली होती आणि ती सुद्धा बेकायदेशीर सल्लागार सेवांद्वारे. विशेष म्हणजे त्यांनी लोकांना त्यांचा कोर्स विकण्यासाठी फक्त काही निवडक यशस्वी व्यवहार आणि मोठाच नफा दाखवला, पण प्रशिक्षित केलेल्या बहुतेक लहान गुंतवणूकदारांना मोठं नुकसान सहन करावं लागत असल्याचं सेबीनं उघड केलंय. खरं तर साठे यांच्या खोट्या आश्वासनाला बळी पडून अनेक लोकांनी कर्ज काढून किंवा दागिने गहाण ठेवून साठे यांच्या महागड्या कोर्सेसची फीस भरलेली होती आणि हे सगळं करण्यासाठी avdhut sathe त्यांना प्रोत्साहित देखील करत होता असे आरोप आता त्यांच्यावर होत आहेत. सेबीने सांगितलं की 90% पेक्षा जास्त लहान गुंतवणूकदार बाजारात पैसे गमावतात आणि साठे यांचं मॉडेल हेच सत्य लपवत राहिलं. या पुराव्यानंतर सेबीने avdhut sathe यांच्या विरुद्ध कठोर कारवाई केली आहे.
आता सेबीनं केलेल्या कारवाईवर पण आपण नजर टाकू. सेबीनं केलेल्या तपासात avdhut sathe trading academyने कोणतीही कायदेशीर नोंदणी नसताना देखील गुंतवणूक सल्लागार म्हणून कारभार सुरू केल्याचं समोर आलाय. सोबतच त्यांच्या share market trading अभ्यासक्रमाच्या माध्यमातून गुंतवणूकदारांना टिप्स दिल्या जात होत्या. याशिवाय त्यांच्याकडून स्टॉक मार्केट अनालिसिस संबंधी मार्गदर्शन केलं जात होतं. मात्र avdhut sathe यांनी यासाठी आवश्यक असलेली कायदेशीर परवानगी ही घेतलेली नव्हती. त्यामुळे सेबीकडून avdhut sathe यांच्यावर कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. सेबीकडून या संदर्भात 125 पानी आदेशपत्र जारी करण्यात आलं आहे. यामध्ये avdhut sathe हे भांडवली बाजाराचं प्रशिक्षण देण्याच्या नावाखाली लोकांची फसवणूक करायचे आणि संस्थेतील विद्यार्थ्यांकडून avdhut sathe भांडवली बाजारात लावण्यासाठी पैसे गोळा करायचे. जवळपास 3 लाख गुंतवणूकदारांकडून avdhut sathe trading academyनं 601 कोटी रुपये गोळा केले होते. त्यामुळे हे सर्व पैसे तातडीने परत करण्याचे निर्देश आता सेबीने त्यांना दिले आहेत. सेबीने avdhut sathe यांना पुढील आदेशापर्यंत सिक्युरिटीज मार्केटमध्ये सुद्धा व्यवहार करायला बंदी घातली आहे. साठे यांना स्वतःच्या किंवा त्यांच्या कोर्समध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांच्या कामगिरीची जाहिरात करण्याची सुद्धा मनाई करण्यात आली आहे. खरं तर सेबीच्या या कठोर कारवाईमुळे शिक्षण आणि नोंदणी नसलेले गुंतवणूक सल्लागार अर्थात फिन इन्फ्लुएन्सर्सना आता बाजारात कठोर नियमांचा सामना करावा लागणार आहे. 600 कोटींची रक्कम जप्त करण्याचा हा आदेश नोंदणी नसलेल्या सल्लागारांवर केलेली आजवरची सर्वात मोठी कारवाई मानली जात आहे. दरम्यान आता या संपूर्ण प्रकरणावर avdhut sathe academyची देखील प्रतिक्रिया समोर आली आहे. आपल्या निवेदनात avdhut sathe trading academyनं सेबीचे संपूर्ण आरोप फेटाळून लावले आहेत आणि त्यांनी म्हटलंय की सेबीनं त्यांच्या कामाचं स्वरूप समजून घेण्यात चूक केली आहे. avdhut sathe trading academy पूर्णपणे एक शैक्षणिक व्यासपीठ आहे जे शेअर बाजाराचं प्रशिक्षण देते. संस्था कोणत्याही प्रकारे गुंतवणूक सल्ला, वैयक्तिक मार्गदर्शन किंवा क्लायंट निधीचं व्यवस्थापन यासारख्या सेवा देत नाही. पण एकूणच सामान्य माणसांना जाळ्यात ओढून फसवणारे असे अनेक बहादर शेअर मार्केटच्या दुनियेत आहेत. त्यांचे अनेक घोटाळे आजवर समोर आलेत आणि त्यामुळेच अनेक जणांचे असे पटकन श्रीमंत होण्याच्या नादात हात सुद्धा भाजले आहेत. मंडळी, तुम्हाला avdhut sathe यांच्यावर झालेल्या कारवाईबद्दल काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच तुम्ही पण श्रीमंत होण्यासाठी शॉर्टकट शोधत असाल तर वेळीच सावध व्हा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.